नमस्कार, पोलीस भरती व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे प्रश्न. तर आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडीवरील महत्त्वाचे प्रश्न. तर पाहूया प्रश्न पहिला, प्रित्झकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे लियू जियाकुन. प्रश्न दुसरा, आंतरराष्ट्रीय पातळीवरचा माता रमाई आंबेडकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सीमा पाटील यांना. प्रश्न तिसरा, जागतिक दहशतवाद निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बुर्किना फासो. प्रश्न चौथा पाहूया, जागतिक दहशतवाद निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारत कितव्या स्थानावर आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे चौदाव्या. प्रश्न पाच, देशात महिला स्टार्टअपमध्ये कोणते राज्य प्रथम स्थानावर आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न सहा, जागतिक शाश्वत शिखर संमेलन दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नवी दिल्ली येथे. पाहूया प्रश्न सात, केंद्र सरकारने उत्तराखंड राज्यातील कोणत्या ठिकाणी बारा पॉईंट नऊ किमी लांबीच्या रोपवेला मंजुरी दिली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सोनप्रयाग ते केदारनाथ. प्रश्न आठ, केंद्र सरकारने उत्तराखंड राज्यातील कोणत्या ठिकाणी बारा पॉईंट चार किमी लांबीच्या रोपवेला मंजुरी दिली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गोविंदघाट ते हेमकुंड घाट साहिब. प्रश्न नऊ, इंडोर शॉर्ट पीमध्ये सोळाशे मीटर पार करणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कृष्णा जयशंकर. प्रश्न दहा, जागतिक महिला दिन कधी साजरा करण्यात येतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे आठ मार्च म्हणजेच आज. असेच प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.